नमस्कार मंडळी, Classic Kalakariमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बहुतेक जण आपल्या घरी झाडांचे वेगवेगळे प्रयोग करतच असतात. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आमच्या घरी एक झाडांचा प्रयोग करून बघितला. आम्ही ऑनलाईन स्ट्रॉबेरीचं एक छोटंसं रोप मागवलं होतं. ते आम्हाला चहाचा जो कागदी कप असतो त्या कपामध्ये आम्हाला ते मिळालं होतं. तर त्यानंतर आम्ही त्याला एका मध्यम आकाराच्या कुंडीमध्ये लावलं आणि त्या झाडाच्या त्या रोपाच्या वाढीसाठी काय काय गरजेचं असतं, जसं की सूर्यप्रकाश, मातीमध्ये काय काय मिसळावं, किती प्रमाणात पाणी घालावं, या सगळ्याचा आम्ही गुगल सर्च केला आणि त्या झाडाचं आम्ही संगोपन केलं. ते झाड, ते रोप व्यवस्थित वाढू लागलं. नंतर कालांतराने त्याला दोन तीन फुलं आली, पण ती गळून पडली. त्याच्यात आम्हाला स्ट्रॉबेरी येण्याची काही चिन्ह दिसली नाहीत. पण अचानक एके दिवशी एक फूल आलं आणि काही दिवसांनी त्यामध्ये आम्हाला छोटीशी हिरवी अशी स्ट्रॉबेरी दिसायला लागली. त्यानंतर आम्ही पूर्ण काळजीने ते झा ते स्ट्रॉबेरीचं जे फूल होतं त्यामध्ये आलेली स्ट्रॉबेरी होती त्याचं छान संगोपन केलं आणि बघता बघता ती स्ट्रॉबेरी पूर्ण परिपक्व होऊन लाल होऊन आम्ही ती कापून खाल्लीसुद्धा. तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप कशा केल्या याचा एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तर तो आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओ पाहूया.
मुंबईतलं वातावरण वर्षभर बऱ्यापैकी गरम असतं, त्यामुळे स्ट्रॉबेरीसारख्या थंड प्रदेशातील रोपांना सूट होईलच असं नसतं. तरीही तुम्ही त्या झाडासाठी काय काय गोष्टी पोषक आहेत, आवश्यक आहे हे शोधलं आणि त्यानुसार जर कृती केली तर फुलझाडांना, फळझाडांना कुठेही छान जगवता येतं असं माझं मत आहे. हे स्ट्रॉबेरीचं रोप तीन तीन पानांचे दोनच सेट अशा अवस्थेत माझ्या घरी डिलिव्हर झालं होतं. तेव्हा चहाचा कागदी कप असतो एवढ्या छोट्याशा कपात ते लावलेलं होतं. त्यानंतर ते मी आपल्या साधारण तळहाताएवढी गोल प्लास्टिकची कुंडी घेतली आणि त्यामध्ये थोडंसं cocopeat, थोडी माती, गोड्या पाण्यातील रेती मिक्स करून कुंडी भरली. मग त्यात पुरेसा खड्डा करून मला मिळालेलं स्ट्रॉबेरीचं रोप लावलं. स्ट्रॉबेरीच्या रोपाला पाण्याचा पटकन निचरा होणारी माती लागते आणि तितकाच पूर्ण सूर्यप्रकाशसुद्धा लागतो. त्यामुळे त्यानुसार मी दिवसभर कुंडी उन्हामध्ये राहील अशी व्यवस्था केली आणि मग त्याला असे छान तीन तीन पानांचे फुटवे येऊ लागले. हे नुकतंच फुलून गेलेलं फूल आहे. स्ट्रॉबेरीची फुलं पांढऱ्या रंगाची असतात आणि त्यांच्या मागे अशा हिरव्या पाकळ्यांचा भागसुद्धा असतो. मग त्या फुलाच्या मधला भाग स्ट्रॉबेरीचं फळ म्हणून आकार घेऊ लागतो आणि मग तुम्हाला हिरव्या रंगाची स्ट्रॉबेरी तयार होताना दिसू लागते.
कालांतराने ती स्ट्रॉबेरी जशी जशी मोठी होते तसा तसा त्याला लालसर रंग चढू लागतो. बघा, यातून तुम्हाला अंदाज येईलच. अगदी ही स्ट्रॉबेरीची वाढसुद्धा वेगाने होत जाते. स्ट्रॉबेरीचं वजन वाढायला लागल्यावर आपोआपच देठासकट स्ट्रॉबेरी जमिनीवर टेकून वाढू लागते किंवा अशी कुंडीत असल्यावर देठासहित आजूबाजूला लटकलेल्या अवस्थेत वाढत राहते. हे बघा, इथे दुसरं फूलसुद्धा दिसतंय. सुरुवातीचं फूल असल्यामुळे त्या फुलाला फळ येईलच अशी काही खात्री नसते. स्ट्रॉबेरीचा कोंब, पानं, फुलं जिथून येतात तो मुळाचा वरचा भाग मातीखाली राहणार नाही याची मात्र काळजी घेणे आवश्यक असते. तो भाग मातीखाली राहिल्यास कुजतो आणि रोप मरते असा अनुभव आहे. ही बघा किती छान स्ट्रॉबेरी तयार झाली आहे, एकदम लालसर लालबुंद दिसते आणि स्ट्रॉबेरीला एक वेगळी शाईनसुद्धा आलेली असते, म्हणजेच ती एका मार्बलप्रमाणे चकाकतसुद्धा असते. बाहेरचा भाग जो आपल्या बोटांना खडबडीत लागतो त्या बारीक बारीक स्ट्रॉबेरीच्या बिया असतात. तुळशीच्या मंजिरीत जशा तुळशीच्या बिया दिसतात अगदी तशाच बारीक या स्ट्रॉबेरीच्या बिया दिसत असतात. मी मागे दाखवलेलं फूल गळून गेलंय, त्याला फळधारणा झाली नाही आणि आता हे बघा आणखी नवीन फूल येतंय. स्ट्रॉबेरीचं रोप एकदा स्थिरावलं की त्याला पटापट पाने फुले येऊ लागतात आणि हा वेग जर तुम्हाला वाढवायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन एखादं स्वस्तातलं बोनमील खत किंवा घरी असलेल्या मल्टीव्हिटॅमिन गोळ्यांचं पाण्यात मिश्रण करून द्रावण रोपाला चार पाच दिवसातून एकदा याप्रमाणे घालू शकता. स्ट्रॉबेरीची पानंसुद्धा पटापट जुनी होत जातात आणि सुकून मरत असतात. ते अगदी नैसर्गिक आहे, त्यामुळे तुम्ही कधी रोप लावलं तर त्याची चिंता करू नका. फक्त दोन तीन पानांचा सेट सूर्यप्रकाशाकडे तोंड करून उभा असतो, बाकीची पानं तुम्हाला अशी पडलेलीच दिसतील. हा व्हिडिओ बनवेपर्यंत या रोपाने आम्हाला बऱ्याच स्ट्रॉबेरीज दिल्या आहेत. तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका. Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.